वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यामधील तीन हजार पाचशे तेरा उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालेलं आहे. यामध्ये भाजपाचा एकही उमेदवार नाहीये. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या पराजयाशिवाय आर्थिकदृष्ट्याही महाविकास आघाडीसह राज्यातील प्रादेशिक प्रादेशिक पक्षांना मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांपैकी तब्बल तीन हजार पाचशे तेरा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. मनसे, वंचित आणि रासपच्या पंच्याण्णव टक्के उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. या पक्षांवर मोठी नामुष्की उडवली आहे. महत्त्वाचं म्हणजे shiv sena, sharad pawar गट, rashtrawadi ajit pawar गट, ठाकरे गट या पक्षांच्या किमान एक ते दहा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. भाजपा हा एकमेव पक्ष असा आहे ज्याच्या एकाही उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालेलं नाहीये. निवडणूक लढण्यासाठी संबंधित उमेदवारांकडून काही रक्कम ही अनामत अर्थात डिपॉझिट म्हणून घेतली जाते आणि या उमेदवारांना वैध मताच्या एक षष्ठांशही मतं मिळालेली नाहीत तर त्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं जातं. डिपॉझिट केव्हा जप्त केलं जातं पाहूयात. निवडणूक लढवण्यासाठी अनामत रक्कम घेतली जाते. उमेदवारांना एक षष्ठांश मतं मिळणं बंधनकारक असतं. एक षष्ठांश मतही न मिळाल्यास डिपॉझिट जप्त होतं. डिपॉझिट जप्त होणं ही पक्षाची नामुष्की समजली जाते.